सरासरीचं प्रकरण घेतोय, बरोबर का? सरासरी म्हणजे काय ते पहिल्यांदा आपण समजून घेऊया, बरोबर? आता आपण पाच जण धरूया, ए बी सी डी आणि ई. किती जण झाले? पाच जण झाली, बरोबर का? त्या पाच जणांनी मी ग्राउंडवरनं येतोय आणि ग्राउंडवरनं येताना ही मला पाच जण गावली, तर माझ्या खिशात चॉकलेट आहे, मी प्रत्येकाला चॉकलेट दिली. पहिला होता त्याला माझ्या खिशातून चॉकलेट काढली आणि पाच चॉकलेट पहिल्याला दिली, बरोबर? दुसरा जण भेटला त्याला मी दहा चॉकलेट दिली. तिसरा जण भेटला त्याला पंधरा चॉकलेट दिली. चौथा जण होता त्याला किती दिली? वीस चॉकलेट दिली. आणि पाचवा होता त्याला पंचवीस चॉकलेट दिली. माझ्याकडली चॉकलेट संपली, बरोबर? मी काय केलं, रस्त्याने येत होतो, रस्त्याने येताना प्रत्येकाला एक एक चॉकलेट म्हणजे म्हणजे प्रत्येकाला मी खिशात हात घातला आणि चॉकलेट दिली. म्हणजे पहिल्याला किती दिली? पाच. नळाचा आवाज बंद कर. पहिल्याला किती दिली? पाच. दुसऱ्याला, तिसऱ्याला, चौथ्याला आणि पाचव्याला पंचवीस. ही चॉकलेट प्रत्येकाला दिली मी. चॉकलेट दिल्यानंतर हिथं आली, सगळ्यांनी कळालं की सरांनी मला पाच चॉकलेट दिली, एक म्हणला मला दहा दिली, मला पंधरा दिली. जो सगळ्यात कमी चॉकलेटवाला होता तो रुसून रुसून बसला. तेव्हा म्हणला मला सगळ्यात कमी चॉकलेट दिली, मी बारकाय, मला चॉकलेट कमी का दिली? परत मी जयला म्हणलं ही सगळी चॉकलेट एकत्र कर ह्यांच्या कुठली आणि ह्यासनी आपण समान वाटूया चॉकलेट. काय करूया? समान वाटूया. मग मी काय केलं, ह्या सगळ्या चॉकलेटांची बेरीज केली. किती झाली? किती बेरीज झाली?
पंच्याहत्तर.
ह्यांची झाली बेरीज पंच्याहत्तर. आता मला ह्यासनी काय करायचं आहे, समान वाटायचे ते, म्हणून मी काय केलं, ह्या सगळ्यांची काय केली, बेरीज केली आणि भागिले काय केलं, पाच केलं. पाच जण आहेत ना, भागिले पाच केलं तर किती होती भागाकार? पाच एके पाच, राहिलं किती? दोन. पाचा पाचा मग मी प्रत्येकाला किती किती चॉकलेट दिली?
पंचवीस.
प्रत्येकाला मी पंधरा पंधरा चॉकलेट दिली. आता ही सगळी काय झाली तर खुश झाली, तर पंधरा पंधरा चॉकलेट भेटली, ही सगळी खुश झाली तर गेली. तर आता ह्याचा गणिताचा विषय काय तर बघा, सरासरी म्हणजे प्रत्येकाला समान. सरासरी म्हणजे प्रत्येकाला समान. सरासरी म्हणजे आवरेज, सरासरी म्हणजे औसत. आलं लक्षात? सरासरी म्हणजे प्रत्येकाला समान. मी आता हेच उदाहरण उलट सांगतो. एक रिक्षावाला होता, तो रिक्षावाला रिक्षाचं काम करा म्हणजे ह्याला गेला, कामाला गेला. पहिल्या त्याला फेऱ्यात पाच म्हणजे पहिल्या दिवशी त्याला पाच रुपयेच भेटलं, दुसऱ्या दिवशी त्याला दहा रुपये भेटलं, तिसऱ्या रुपये ती पंधरा रुपये भेटलं, चौथ्या दिवशी वीस रुपये, पाचव्या दिवशी पंचवीस रुपये, बरोबर? असं रोज त्याला म्हणजे पहिल्या दिवशी किती पाच रुपये, दुसऱ्या दिवशी दहा, पंधरा, वीस आणि तीस. तर त्याची रोजची हजेरी किती रुपये झाली?
रोजची हजेरी किती झाली? तर त्याची रोजची हजेरी झाली पंधरा रुपये. त्या हजेरीलाच आपण काय म्हणतो? सरासरी असं म्हणतो. मग सरासरीचं सूत्र काय तयार होईल बघा. सरासरीचं सूत्र काय तयार होईल? सरासरी बरोबर एकूण एकूण संख्यांची
संख्यांची बेरीज. संख्यांची बेरीज. बेरीज.
बेरीज छेद एकूण
एकूण संख्या. संख्या.
संख्या. काय अवघड आहे का? राहील का लक्षात? काय केलं आपण? सरासरी म्हणजे एकूण संख्येची बेरीज केली का? एकूण संख्येची बेरीज आणि छेद एकूण संख्या म्हणजे किती आहे त्या? पाच संख्या येते म्हणून पाच दिलं. संपला विषय. आलं का लक्षात सगळ्यांच्या? काय अडचण? समजलं का? आता आपण याच्या संदर्भातले आपण गणित घेऊया. ओके, बघा काय गणित आहे बघा. एका क्रिकेटपटूने किती चार डावात, चार डावात म्हणजे पहिला सामना, दुसरा सामना, असं चार डाव, चार डावात बहात्तर, शहात्तर, एकशे सहा व चव्वेचाळीस अशा धावा केल्या तर चार डावाची सरासरी किती? बरोबर. आपल्याला काय सांगितलं? सरासरी काढायला सांगितलं. मग आपण सरासरीचं सूत्र काय म्हणतो? सरा सरासरी बरोबर
एकूण संख्यांची बेरीज.
एकूण
संख्यांची बेरीज.
संख्यांची बेरीज छेद
एकूण संख्या.
एकूण
संख्या.
संख्या. आता किती आहे त्याला संख्या? बहात्तर अधिक शहात्तर अधिक एकशे सहा अधिक चव्वेचाळीस छेद किती आहे त्या?
चव्वेचाळीस. चार. चार.
एकूण संख्या किती आहे त्या?
चार.
चार. आता आपल्याला बेरीज करायला पाहिजे, बरोबर का? बेरीज आपण असं लिहून केले तरी चालत्या. बहात्तर, शहात्तर, एकशे सहा आहे का चार आहे आणि चव्वेचाळीस, बरोबर.
सहा.
असं केलं तरी चालतंय. बघा पाच चार पाच आणि सहा, सहा एके सहा, सहा दोन बारा, सहा त्रिक अठराचे हाताला गेला
अठरा. एक.
चार ने पाच, सात आणि सात चौदा आणि चार
चौदा. एकोणीस.
चौदा आणि चार एकोणीस होय,
पाच.
चौदा आणि पाच एकोणीस, हाताला गेला हे किती आलं?
एकोणीस. एक. दोन.
दोनशे अठ्ठ्याण्णव, बरोबर का?
अठ्ठ्याण्णव.
ही बेरीज इथं जरी केलं आपण, हे एकक स्थान मानलं, हे एकक स्थान, हे हे एकक स्थान मानलं, असं केलं आडवं तरी सुद्धा चालतंय. पण अशी केली तुम्हाला जर जमत नसली तर अशी करा, काय विषय नाही. किती आलं?
दोनशे आठ दोनशे अठ्ठ्याण्णव चार.
दोनशे अठ्ठ्याण्णव छेद चार. आता भाग लावा, येणार उत्तर. चार न भाग लागतोय का?
हो.
लागतोय. हा, चार सत्ता अठ्ठावीस, अठ्ठावीस झालं.
चार अठ्ठावीस.
अठ्ठावीस आणि एक एकोणतीस, हा चाळीस चोक
एकोणतीस.
सोळा.
सोळा, राहिलं किती?
दोन.
दोन राहिलं, तेव्हा घेतला शून्य, चारा पंचे म्हणजे सरासरी किती आली?
चार पंचे वीस. चौऱ्याहत्तर पॉईंट पाच.
चौऱ्याहत्तर पॉईंट पाच एवढी सरासरी आली. काय समजलं का?
हो.
हम्म, ठीक आहे. काय बघा काय गणित आहे. ए बी सी यांचे वजन अनुक्रमे चोपन्न पॉईंट आठ के जी, साठ के जी, अडुसष्ट पॉईंट आठ के जी आहे, तर सरासरी वजन किती? आपल्याला सूत्र के घातलं पाहिजे. सूत्र काय आहे? सरासरी बरोबर सर्व संख्यांची बेरीज छेद एकूण संख्या. आता बघा सर्व संख्या म्हणजे काय? किती? चोपन्न पॉईंट आठ अधिक साठ अधिक अडुसष्ट पॉईंट आठ छेद तीन, बरोबर का?
साठ. अडुसष्ट पॉईंट आठ. तीन.
आता बघा इथं दशांश अपूर्णांक आहे. दशांश अपूर्णांकाची बेरीज करताना दशांश अपूर्णांकाच्या खाली दशांश अपूर्णांक घेऊन आपल्याला बेरीज केली पाहिजे.
पाहिजे.
म्हणजे काय होणार? चोपन्न पॉईंट आठ आणि परत इथं काय होणार? साठ पॉईंट झिरो आहे ना, इकडं पॉईंट असतो.
हो.
आणि इथं काय होणार? अडुसष्ट पॉईंट आठ. इथं साठला पॉईंट नसतो, म्हणजे त्याच्या माग पॉईंट असतो असं आपण म्हणतो. ते दशांश अपूर्णांकाच्या ह्याच्यात बघा दशांश अपूर्णांकाची बेरीज, बरोबर का? आता यांची बेरीज केली पाहिजे. पॉईंटच्या खाली पॉईंट घेऊन बेरीज करतो. आठ आणि आठ
सोळा.
सोळा.
सोळा, हातच्याला गेले एक, आठ आणि चार
एक.
बारा.
बारा.
बारा आणि एक तेरा, हातच्याला गेला बघा साहित्रिक
तेरा. एक. अठरा.
अठरा.
अठरा, किती आलं?
एकशे त्र्याऐंशी पॉईंट सहा.
एकशे त्र्याऐंशी पॉईंट
त्र्याऐंशी पॉईंट
सहा.
सहा छेद
तीन.
तीन.
तीन, बरोबर का?
हो.
मी तुम्हाला दशांश अपूर्णांक ज्या वेळेला शिकवलं त्यावेळेला सांगितलंय काय की पॉईंट विसरायचा डायरेक्ट आणि भाग लावायचा.
हो.
म्हणजे इथं पॉईंट नाही असं म्हणून आपण डायरेक्ट पॉईंट लावायचं. पॉईंट नाही म्हणल्यावर संख्या काय तयार झाली?
एक हजार आठशे
एक हजार आठशे छत्तीस.
एक हजार आठशे छत्तीस अशी संख्या मनात ठेवायची. एक हजार आठशे छत्तीस छेद
तीन.
तीन.
तीन असं समजायचं, डायरेक्ट भाग लावायचा, बरोबर का? भाग लावा.
तीन सक अठरा.
तीन सक अठरा, तीन एके हा
अठरा. तीन.
तीन
तीन सहा.
तीन दोन्ही किती आलं?
सहा.
एकसष्ट पॉईंट
किती आलं? एक काय सहाशे
सहाशे बारा.
बारा.
बाराला. आता आपण पॉईंटचा विचार करूया, बरोबर का? पॉईंटचा विचार करताना वरती किती घर आहेत? एक, म्हणजे अंशस्थानी घर किती आहेत?
एक.
छेदस्थानी घर किती आहेत?
शून्य.
शून्य. म्हणजे काटछाट होत्या का? म्हणजे काय वजाबाकी होत्या का?
नाही.
जर वरती घरं जास्त असली तर आपण जेवढी घरं राहतील ह्याच्यातनं हे वजा करून तेवढं पॉईंट द्यायचं. म्हणजे किती झालं?
एकसष्ट
एकसष्ट पॉईंट दोन झालं.
दोन.
समजलं का?
हो.
एकसष्ट पॉईंट दोन झालं. ओके, कळालं?
हो.
बघा अशा पद्धतीचं गणित आपल्याला अग्निवीरला विचारलेलं. बघा दहा, वीस, चाळीस, तीस आणि शून्य एका धावकाने अशा धावा काढल्या तर सरासरी धावा किती असं विचारलं. आता आपण सरासरी धावा काढायला सांगितलं म्हणजे आपण काय लिहितो? सरा सॉरी बरोबर एकूण संख्यांची बेरीज, बरोबर ना? मग मी डायरेक्ट लिहितो एकूण संख्येची बेरीज दहा अधिक वीस अधिक
चाळीस,
चाळीस अधिक तीस अधिक शून्य, बरोबर का?
तीस, शून्य,
आणि भागिले काय होणार?
एकूण संख्या
एक दोन तीन चार शून्य ही संख्या धरली पाहिजे आणि आपण पाच संख्या धरल्या पाहिजे.
पाच,
आपण चार संख्या धरल्या नाही पाहिजेत. किती संख्या धरल्या पाहिजेत? पाच संख्या धरल्या पाहिजेत. तिथं शून्य धाव काढली म्हणल्यावर ती पारीच धरली नाही पाहिजे, असं चालत नाही. तर आपल्याला काय केलं पाहिजे? धरलं पाहिजे, पाच पारी केल्या पाहिजेत. यांची टोटल बेरीज किती झाली?
शंभर,
शंभर छेद पाच.
पाच,
पाच न भाग लावला तर किती आलं?
पाच
पाच एके पाच, पाच दोन्ही दहा आणि शून्यचे शून्य, किती आलं?
दहा, वीस,
वीस हे आलं. तुम्ही इथं जर चार बऱ्याच जणांनी केलं असेल, काय केलं असेल की शंभर भागिले चार केलं असेल. चार करून चालणार नाही, इथं आपल्याला पाच केलं पाहिजे. जरी त्याची पारी शून्य असली तरी ती धरली पाहिजे. हे अग्निवीरला हे गणित असं विचारलेलं, असं तुम्हाला गणितात फसवलं जातं. लक्षात आलं का?